माझं नाव अमोल प्रदीपराव देशमुख, मी सरपंच, माझं गाव वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या गावामध्ये मागील अडीच ते तीन वर्षापासून जी जल जिवन मिशन जी योजना, हर घर जल जी योजना सुरू आहे, त्या योजनेअंतर्गत आमच्या गावाला अडीच वर्ष झाले नळाला एक थेंबसुद्धा पाणी नाही आणि जोपर्यंत धरणावरून पाणी आमच्या गावाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज आमचा सहावा दिवस आहे. आमच्या उपोषणामध्ये तसं पाहिलं तर सरपंच, उपसरपंच आणि सदस्य हे आणि गावकरी मंडळी हे सर्वजण उपोषणाकरता सहभागी झालेले आहेत. यावरती माझं शंभर टक्के मत असं आहे की हर घर जल ही जी संक संकल्प संकल्पना जी मोदी साहेबांची होती आणि खूप महत्त्वाकांक्षी योजना होती माझ्या दृष्टिकोनातून, परंतु ही योजना सबसेल फेल ठरलेली आहे. कारण की मी स्वतः I T engineer आहे आणि या योजनेमध्ये मी पहिल्या दिवसापासून म्हणजे मला असं वाटलं की ही योजना शंभर टक्के आपण राबवून आपल्या गावामध्ये पाणी आणू, परंतु इथल्या जे अधिकारी लोक आहेत व कंत्राटदार आहेत यांच्या संगनमतांमुळं ही योजना शंभर टक्के फेल ठरलेली आहे. आणि जो शासन निर्णय जो काही या योजनेचा आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे जर काम झालं असतं तर आज ही योजना शंभर टक्के यशस्वी झाली असती. आणि शासन निर्णयाप्रमाणे जर आपण जर पाहिलं तर या योजनेमध्ये जे सोर्सचं काम आहे ते सर्वात प्रथम व्हायला पाहिजे होतं आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सोर्सपासून टाकीचं काम हे व्हायला पाहिजे होतं, त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये टाकीचं आणि फिल्टरचं काम व्हायला पाहिजे होतं आणि त्यानंतर आपण गावांतर्गत पाणी जे डिस्ट्रीब्युशन म्हणतो त्याचं काम व्हायला पाहिजे होतं. परंतु भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या व ठेकेदाराच्या मनमानीमुळे त्यांनी सोर्सचं जे काम आहे तेच त्यांनी शून्य म्हणजे काहीच केलेलं नाही. त्यामुळे आज अशी कंडिशन, थोडक्यात रानटी भाषेत जर बोलायचं म्हणजे शेतकऱ्याच्या, तर त्यांनी पहिले संत्र्याचा मळा लावला आणि आता विहीर खोदायला निघालेले आहे. त्यामुळे ही योजना सबसेल फेल झालेली आहे. आणि या महिला ही एक ही जी योजना आहे ही कालमर्यादित आहे आणि या योजनेमध्ये अठरा महिन्याचा कालावधी कंप्लीट करण्याकरता दिलेला आहे. आमच्या योजनेमध्ये एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीच या या ठेकेदाराचा काम करायचा जे कालावधी होता तो संपूर्ण झालेला आहे. परंतु आजपर्यंत आज सात महिने झाले त्यावरती सुद्धा तरी सुद्धा आमच्या गावामध्ये एक थेंब सुद्धा पाणी आलेलं आहे आणि धरणावरती ते ठेकेदार काम करायला तयार नाहीत. त्यामुळं आम्हाला आज उपोषणाला बसायचं काम. आमच्या नेमक्या मागण्या अशा आहेत की आम्हाला धरणावरून जोपर्यंत पाणी येत नाही गावामध्ये तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावामधली जी पाईपलाईन जी झालेली आहे ती पूर्ण टेस्ट करून आमच्या हातात द्यायला हवी त्यांनी. आणि जे टाकीचं जे काम आहे ती आज जी टाकी जी त्यांनी बांधलेली आहे तर ती पूर्ण गळायला लागलेली आहे, तर ती टाकीचं सुद्धा काम झालेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे याच्यामध्ये दोन कोटी अठरा लाख रुपये यांनी आत्तापर्यंत काढलेले आहेत, तर त्या याच्यामध्ये यांनी थर्ड पार्टी इन्स्पेक्शन कुठंच केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर ग्राम पातळीवरची जी जी ग्राम पाणी व स्वच्छता मिशन ही कमिटी आहे ही सुद्धा यांनी त्या ती कमिटीच अस्तित्वात यांनी येऊ दिली नाही. आणि त्यांना सुद्धा विश्वासात घेतलेले नाही. त्याच्यामुळे हे जे पैसे ज्यांनी परस्पर काढलेले आहेत ते हे कसे काढलेले आहेत आणि हे याचा दर्जा या कंत्राटदाराने जे काम करायचा दर्जा यांनी तपासला का आणि कसे पैसे काढून दिले याची सुद्धा पूर्ण तपासणी झाली पाहिजे.